आज आपण बनवणार आहे भोपळ्याच्या घाऱ्या. या अर्धा किलो भोपळा घेतलाय मी, मी काढून घेणार आहे बिया सगळ्या आणि शिजवून घेणार आहे. आपण स्वच्छ धुवून कापून घेतले, त्यात टाकूया पाणी आणि ना ह्याला शिजवून घेऊया आपण. गॅस चालू करूया, हे शिजवून घेऊया आपण ह्याला चांगलं मऊ. हे शिजतंय तोपर्यंत ना आपण गुळ कापून घेऊया. आपल्या भोपळा पण शिजलाय, हे बघा. गॅस करूया बंद आणि पाणी काढून घेऊया. पण घारे आहे ना हे, हे काढून घेऊया अशा प्रकारे. हे जे साल, हे घारे आपण आहे ना साल काढून घेतले. आता याला थोडं गार करून घेऊया, का खूप गरम आहे ना म्हणून. त्याला गार झालंय, हे चेंगरून घेऊया आपण. मी ग्लासाने चेंगरते. हे टाकूया एक वाटी आहे ना पीठ घेतले गव्हाचं मी, मोठी वाटी आहे, अर्धी वाटी पीठ टाकते मी. गूळ घेतलाय, अर्धी वाटी गूळ आहे, किसून घेतलाय. अर्धा किलोला ना अर्धी वाटी गूळ बरोबर आहे. म्हणजे टाकूया अर्धा चमचा हे आहे आपलं छोटी इलायची पावडर, जायफळ किसून घेऊया. जायफळ टाकलं थोडंसं, अर्धा चमचा हे टाकला इलायची पावडर, चवीप्रमाणे मीठ, हे टाकूया हळद. मी याच्यात टाकणार आहे ना एक चमचा तीळ, जास्त नाही एकच चमचा तीळ टाकलाय.
तिळाने छान दिसायला पण छान दिसतात पुऱ्या. ते मिक्स करून याचा गोळा करून घेणार आहे. पाण्याचा वापर नाही करणार, लागलं तर पाणी घेणार. झालं आपलं पीठ मळून झालं. हे बघा, याच्यात पाण्याचा वापर थोडा पण केला नाही मी. आता याच्या आपण घाऱ्या बनवूया. पुऱ्या कशा लाटतो आपण तसं आहे ना लाटून घ्यायचं. ह्या अशा प्रकारे लाटून घेतले. आपण पुऱ्याला कसं लाटतो तसं अशाच आपण आहे ना सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. आपण तेल गरम करायला ठेवले. झाले आपल्या तेल गरम झाले आपलं, तर आपण टाकूया. दोन दोन पुऱ्या टाकते मी, कारण का त्यांना फुगायला पण पाहिजे ना.
झालं आपल्या पुऱ्या, काढून घेऊया. अशाच दुसऱ्या पण टाकूया.
असे सर्व तळून घ्यायचे ना,
हो,
सांभाळून.
तेलाचं काम करताना जरा सांभाळून. फुलतात अशा पुऱ्या.
मस्त टम्म फुगल्यात ना.
हम्म, आता आपण आहे ना असं सगळं करून घेऊया. झाल्या आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
छान झाल्या का?
हे बघा.
खुसखुशीत नरम.